उंब्रज गावातील इंडियन ऑइल शिशिधन पेट्रोलियम वडोली यांच्या मनमानी कारभार. आकाश जाधव, सातारा जिल्हा प्रतिनिधी. उंब्रज या गावांमध्ये तालुका कराड जिल्हा सातारा येथील इंडियन ऑइल शिशिधन पेट्रोलियम वडोली भी जाधव बंधू उंब्रज या पेट्रोल पंपावरती महाराष्ट्र जनता न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी आकाश जाधव यांच्या गाडीचे पेट्रोल संपले असता ते या पंपावर गेले असता त्यांची गाडी उंब्रज पंढरपूर हायवे लगत असलेल्या जात असताना पेट्रोल माझ्या गाडीमध्ये नव्हते म्हणून मी पेट्रोल पंपावर गेलो. त्या ठिकाणी कर्मचारी पेट्रोल पंप बंद आहे आणि मी देऊ शकत नाही असे बोलू लागले. तेव्हा मी एक न्यूज चॅनलचा प्रतिनिधी आहे असे त्या पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याला सांगू लागले. तेव्हा त्या कर्मचाऱ्यांनी आपले I card दाखवा अशी विचारणा केली असता तेव्हा त्या प्रतिनिधीने महाराष्ट्र जनता न्यूजचे उपसंपादक किशोरजी सोनवणे यांची व पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांचे फोनवर बोलणे करून दिले असता त्या कर्मचाऱ्यांनी तरी पण पेट्रोल देण्यास नकार दिला. तेव्हा केव्हा अशा मगरू पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांची हकालपट्टी करून 24 तास सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची या पंपावर निवड करावी पेट्रोल पंप मालकांनी, नसता शासनाने या पेट्रोल पंपाचे लायसन रद्द करून नवीन लायसन धारकाला ते लायसन देण्यात यावे व सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम जो पेट्रोल पंप धारक करेल त्यालाच पेट्रोल पंपाचे परवाने देण्यात यावे अशी मागणी सातारा जिल्ह्यातील जनतेतून होताना दिसत आहे.
साहेबाला फोन लावा, तुमच्या फोन लावून द्या मला.
ऑनलाईन होत नाही 12 नंतर पेट्रोल भरणार नाही ऑनलाईन.
तुम्ही तुमच्या साहेबाला फोन लावून द्यावा, पेट्रोल पंप मालकाला फोन लावा.
थांब, व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ करू तुमचा.
व्हिडिओ केलाय मी. ऑनलाईन पेट्रोल भरणार नाहीत 12 नंतर. कुठला पेट्रोल पंप आहे?
कराड उंब्रज रोड, उंब्रज पंढरपूर रोड या ठिकाणी पेट्रोल पंप आहे बघा.
सगळे लाईट चालू आहेत.
सगळ्या लाईटा चालू आहेत, ट्रक उभे आहेत आणि एकचं टायमिंग आहे. 12 नंतर मग ते मग पेट्रोल पंप बंद आहे, बरोबर का?
ऑनलाईन ऑनलाईन भरत नाहीत.
12 नंतर पेट्रोल पंप बंद आहे. कशासाठी बंद आहे? परवानगी पुढचा नाही तुम्हाला 12 नंतर. हां,
12 नंतर ऑनलाईन भरत नाहीत पेट्रोल.
तुम्ही काय व्हिडिओ काढताय आमचा?
फोटो काय तू लागल्या उडीनं.
आम्ही कस्टमर आहे. होय दादा, इकडं बघा, आम्ही कस्टमर आहे, तुमचं पेट्रोल पंप आहे, आम्ही पेट्रोल टाकायला आलोय. 300 रुपयाचं तुम्ही का टाकलं? तुमचं बंद आहे तर 300 रुपयाचं पेट्रोल का टाकलं?
नड काढली तुमची, तीच म्हणा.
नळ काढली, मग आता आम्हाला गरज आहे 2000ची, मग काय अडचण आहे तुम्हाला टाकायची?
कोणाला?
तुम्हाला
पेमेंट तर करणार आहे आम्ही ऑनलाईन.
हां, कशासाठी घेत नाही?
ऑनलाईन पेमेंट घेत नाही.
बंद आहे बँका?
काय
बँका बंद आहेत का तुमच्या? का खाती बंद आहेत?
12च्या पुढे का नाही दिवस दुसरा चालू होतो.
मग काय झालं?
तुम्ही कुठल्या पंपावर जावा.
12 तासच तुमचं आहे का काम इथं?
कोणाला?
पेट्रोल पंप तुमचं 12 तास चालणार का? एवढा नियम आहे का तुमचा, सांगा मला.
12च्या पुढं
12 तास पेट्रोल पंपाचा नियम आहे का? का 24 तास आहे?
12 तास नियम आमचा 24 तास आहे, पण 12च्या पुढे दिवस ऑनलाईन तर चालत नाही.
का देत नाही? हं?
ऑनलाईन का देत नाही?
का देत नाही तुम्ही?
ऑनलाईन चालत हा
का देत नाही? कारण
कारण ऑनलाईन काय पुढं चालत नाही, 6च्या पुढं चालत.
मी पत्रकार आहे दादा, त्या नात्यानं तुम्हाला विचारतोय.
ओके.
पेट्रोल पंप सगळ्यांना दिलेला आहे, तुम्हाला परवानगी का दिली 24 तास?
अहो, तुम्ही जाऊन पुढं कुठल्या पंपावर जाऊन विचारा की.
मला पुढच्याचं घेणं देणं नाही.
हां,
तुमच्या लाईटा लागल्यात, गाडी माझी तुमच्या पेट्रोल पंपला आली, तुम्ही का टाकलं नाही मला सांगा.
काय काय
काय टाकलं?
जर टाकायचंच नव्हतं तर मग तुम्ही 300 पण टाकायचं नव्हतं ना.
वेळेस नाही काय.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन 12च्या पुढं काम घेत नाही.
ते दुसऱ्या दिवसात जाते ना हो.
मग जाऊ दे की दुसऱ्या दिवसाला. तुम्ही 24 तास सेवा देणार म्हणा, तुम्ही पेट्रोल टाकलंच पाहिजे. तुम्ही झोपा काढायला इकडे आलाय काय? तुम्हाला ह्याच्यासाठी पगार ठेवलंय काय?
काय झालं
इथं कामगार पाहिजे का नको सांगा मला. कशासाठी सेवा आहे ही?
ते मशीनला
आमच्या गाड्या का रस्त्याने ठेवू का? टॅक्स भरतोय आम्ही.
मशीनला राहू दे. नंबर नंबर घे.
नंबर नाही, नंबर नाही.
नंबर सांग की आपलं.
नाही नाही, नंबर नाही.
नंबरवर टाक की.
कुणाच्या?
आपले टाक.
कुणाच्या?
सकाळ मारू, सकाळ मारू मशीनला.
आपल्या नंबर नाही घेऊ शकत.
अरे, माझ्या नंबरला सांग की.
तुम्ही पैसे द्यायला लागतील.
काय ते
पण काय घ्यायचं आपण, काय संबंध, विषय काय होतो?
ती साहेबाला फोन लावा, पेट्रोल पंप मालकाला फोन लावा.
नंबर नंबर घ्या नंबर. सोडा, किती करायचं?
2000 सोडायचं आहे.
नंबर घ्या. हे बघ.
तुम्ही पत्रकारांचाच फोटो काढताय.